नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये विदर्भाकडून मान्सूनपूर्व सरींना सुरुवात होईल असा अंदाज आहे. आज 7 मे. साधारणपणे मान्सूनचा पाऊस 7 जूनपासून महाराष्ट्रात सुरू होतो आणि आपल्याला एक माहिती आहे की 7 जूनपासून पावसाळा सुरू होत असतो, परंतु 7 मेला म्हणजे एक महिना अगोदर ही पावसाची सुरुवात होते. तर जेव्हा हा अगोदर पाऊस पडतो तेव्हा तो मान्सून पूर्व सरींचा असतो, त्याची आज सुरुवात होते आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह काही राज्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. आज विदर्भामध्ये देखील थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे किंवा मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील थोडं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता वाटते आहे. प्राथमिकदृष्ट्या GFS मॉडेलने पूर्व विदर्भातून पावसाचा अंदाज आज दिला आहे. उद्या महाराष्ट्रात कुठल्याही मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र पूर्व भारतात आणि बंगालच्या उपसागराच्या सर्व किनारपट्टीला मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. पावसाचा अंदाज 9 तारखेला कमजोर असून पावसाचं क्षेत्र पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाची सुरुवात 10 तारखेला होईल. काही विभागात हा पाऊस असेल. पूर्व भारताबरोबरच दक्षिण भारतात म्हणजे केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या तेलंगणाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. 11 तारखेला देखील महाराष्ट्रात ठिकठिकाणी भाग बदलत पावसाळी वातावरण असणार आहे. मात्र मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र हे 12 तारखेला असण्याचा अंदाज या मॉडेलचा अजून कायम आहे. 13 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा, पश्चिम विदर्भ या ठिकाणी पावसात जोर राहण्याचा अंदाज कायम आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असा पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यानंतर 15-16ला पुन्हा पावसाचा जोर कमी होईल. स्कायमेटने 12 तारखेला हलक्या स्वरूपात मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज दिला आहे. 13 तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. स्कायमेटचं एकूणच मॉडेल बघता 15 तारखेपासून साधारण 20 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमी दाखवलं असलं तरी 20-21पासून पुन्हा पावसाचा अंदाज आहे आणि दरम्यान दोन्ही समुद्रातून मान्सूनचं वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. आपण ECMWच्या IFS मॉडेलवर जास्त विश्वास करतो. पूर्व भारतात या मॉडेलने देखील आज पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे.
या मॉडेलने देखील उद्या फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. 9 तारखेला पाऊस कमी परंतु ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी मेघगर्जना होऊ शकते. 10 तारखेपासून मान्सूनच्या पूर्वसरींचे संकेत आहेत, कारण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पहिली ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पश्चिम महाराष्ट्रात ही 11 तारखेची पहिली सुरुवात असेल. या मॉडेलने खात्रीलायक आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पश्चिमी भागात पावसाळी वातावरण 12 तारखेला दाखवला. 13 तारखेला देखील मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात बहुतांश भागात दाखवण्यात आलेलं आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकासह जोरदार पाऊस होणार आहे. 14 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात कायम आहे. 15 तारखेपासून पुढे पावसाचा जोर पुन्हा कमी होईल. आपण 15 तारखेपासून पुढे ECMWFच्या AIFS मॉडेलचा अंदाज घेणार आहोत. आपल्याला साधारण दिसतंय मान्सूनसाठी पूरक वातावरण 15 तारखेपर्यंतही तयार होतं आहे. आर्द्रता वाढते आहे. आपण बघतो की पुढे देखील पावसाचं वातावरण वाढत जाईल. आपण बघतो 18 तारखेला हे वातावरण भारताच्या दिशेने सरकताना स्पष्ट दिसतंय आणि 21 तारखेला देखील आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरात अगदी संपूर्ण बंगालचा उपसागर बाष्पयुक्त वाऱ्यांनी किंवा मान्सून सदृश्य वाऱ्यांनी व्यापला जाणार आहे. आणि याचाच अर्थ असा होतो की अंदमानात मान्सून वेळेत दाखल होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. केरळपर्यंत हा पाऊस प्रभावी आहे आणि नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या प्रभावाने हा पाऊस येत असल्यामुळे साहजिकच मान्सून वेळेत किंवा वेळेच्या अगोदर येण्यासाठी सुद्धा अनुकूल वातावरण आहे. शेवटी भारतीय हवामान खात्याच्या निकषात हे वातावरण कधी बसेल त्यानुसार हवामान विभाग त्या संदर्भातील घोषणा करेल. साधारण आपण अंदाज घेतो आहोत की 20-21च्या दरम्यान ही वादळी परिस्थिती तयार होईल. आज दिवसभरामध्ये विदर्भाच्या काही भागात, खास करून पूर्व भागामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. तो अरबी समुद्रात 1010 हेक्टापास्कल, महाराष्ट्राच्या उत्तरेला 1006 हेक्टापास्कल, तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला 1008 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे आणि हा तसा वादळी परिस्थिती किंवा खूप मोठ्या पावसाला अनुकूल नाही. आपण बघतो मध्य भारतावर 1002 हेक्टापास्कलचं वातावरण हवेचं 10 तारखेला असणार आहे. म्हणजे मध्य भारतावर पावसाळी ढग खेचले जाऊ शकतात असा अंदाज आहे. 14-15 तारखेला पावसाळी वातावरण कमी होईल, परंतु 16 तारखेला पुन्हा 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होतोय. दोन्ही समुद्रात वाऱ्यांची दिशा बदलली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार झालं आहे. पुन्हा एकदा पुढील 10 दिवसासाठी उत्तर महाराष्ट्रातील दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी भाग आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्यात काही विरळ स्वरूपात आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसात जोर राहणार आहे मध्यंतरीच्या काळात आणि त्यामुळे एकूणच पावसाळी वातावरणासाठी पोषक वातावरण तयार होतं आहे. मान्सून सरींची सुरुवात आज 7 तारखेला पूर्व विदर्भातून होईल असा या मॉडेलचा देखील अंदाज आहे. आज भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसात जोर राहील. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस पूर्व विदर्भात आज होण्याची शक्यता आहे. 8 तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवलेली नाही. 9 तारखेला विरळ ढगाळ परिस्थितीने विरळ पावसाचा अंदाज मात्र कायम आहे. 10 तारखेपासून सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसास अनुकूल ढग जमा व्हायला सुरुवात होईल आणि हा मान्सून पूर्व सरींसाठी अनुकूल स्थितीचा भाग आहे. 11 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा या पावसात जोर राहणार. महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला सकाळपासूनच पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा पश्चिमी भाग या ठिकाणी जोरदार वातावरण राहणार आहे. हे वातावरण दिवसभर राहणार आहे आणि खास करून आपण पश्चिम महाराष्ट्रात 12 तारखेला मोठं पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस वातावरण बघणार आहोत. 13 तारखेला देखील सकाळपासूनच मराठवाडा विदर्भातील काही भागात पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. पावसाळी जोर असणार आहे आणि 13 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. पुन्हा एकदा मॉडेलने मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं जोरदार पावसाचं वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण 15 तारखेला थोडं कमजोर होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.